नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येथे पाहू शकता, सरकारची नवीन योजना, फक्त वीस रुपये वर्षाला भरा आणि एक लाखो रुपये मिळवा. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आता भारतीय पोस्ट ऑफिस हे देशातील सर्वात विश्वसनीय आणि पुरातन वित्तीय संस्था आहे. त्यामुळं इथे तुमचा पैसा कधीही डुबत नाही. आता वार्षिक फक्त वीस रुपये भरून तुम्हाला एक लाख रुपये कसे मिळणार याविषयी, त्याचबरोबरीनं पोस्ट ऑफिसच्या अजून नऊ योजना कोणत्या आहेत ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे फक्त वीस रुपयापासून सुरू होणाऱ्या गुंतवणुकीतून आपण लाखो रुपयांचे विमा संरक्षण मिळवू शकतो. विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबासाठी या योजना वरदान ठरत आहेत. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अल्प खर्चात मोठे संरक्षण. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही सर्वसामान्य नागरिकांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेची सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे अत्यंत कमी प्रीमियम आणि जास्तीत जास्त विमा संरक्षण. आता येथे पहा, अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील कोणत्याही व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. त्याचप्रमाणे अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास दोन लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण या योजनेअंतर्गत मिळते. त्यानंतर पहा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही एक टर्म इन्शुरन्स योजना विशेषतः कुटुंब प्रमुखासाठी महत्त्वाची आहे. अठरा ते पन्नास वयोगटातील व्यक्तीसाठी ही योजना उपलब्ध आहे. आता येथे वार्षिक फक्त चारशे छत्तीस रुपये प्रीमियम भरून विमाधारकाच्या कुटुंबाला दोन लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण मिळते. म्हणजेच विमाधारकाच्या अकाली निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार देण्याचे काम ही योजना करते. आता आपण पोस्ट ऑफिसच्या इतर महत्त्वाच्या बचत योजना कोणत्या आहेत ते पाहूयात. पोस्ट ऑफिसमध्ये एकूण नऊ प्रकारच्या बचत योजना उपलब्ध आहेत. त्यापैकी पहिली आहे बचत खाते. सर्वसामान्य नागरिकांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर बचत व्यवस्था. या खात्यावर आकर्षक व्याजदरही मिळतो आणि पैसे सहज काढता येतात. दोन, आवर्ती ठेव खाते. नियमित बचतीसाठी उत्तम पर्याय. दरमहा ठराविक रक्कम जमा करून भविष्यातील गरजांसाठी निधी उभा करता येतो. म्हणजेच या योजनेमध्ये तुम्हाला दरमहा एक ठराविक रक्कम जमा करावी लागते. मग तुमच्या सोयीनुसार पाच वर्षाकरता, दहा वर्षाकरता किंवा पंधरा वर्षाकरिता तुम्ही ही ठेव जमा करू शकता आणि पाच, दहा किंवा पंधरा वर्षांनी एकत्रित तुम्हाला व्याजासकट भली मोठी रक्कम तुम्ही घेऊ शकता. आता पुढे पाहूयात मुदत ठेव खाते. ठराविक कालावधीसाठी पैसे गुंतवून जास्त व्याज मिळविण्यासाठी संधी. एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत विविध कालावधीसाठी गुंतवणूक करता येते. त्याचबरोबरीनं मासिक उत्पन्न योजना. निवृत्त व्यक्ती किंवा नियमित उत्पन्नाची गरज असणाऱ्यांसाठी उत्तम योजना. या योजनेत गुंतवणुकीवर दरमहा नियमित व्याज मिळते. पुढं आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. साठ वर्षावरील नागरिकांसाठी विशेष बचत योजना. इतर योजनापेक्षा जास्त व्याजदर आणि कर सवलती उपलब्ध. त्यानंतर पहा सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी पी पी एफ. दीर्घकालीन बचतीसाठी आणि कर बचतीसाठी उत्तम पर्याय. पंधरा वर्षाच्या कालावधीसाठी गुंतवणूक करता येते. त्यानंतर पहा राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय. पाच वर्षाच्या कालावधीसाठी गुंतवणूक करून चांगले व्याज मिळवता येते. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही पाच वर्षाकरिता कोणती एक ठराविक रक्कम पोस्टामध्ये जमा करू शकता. त्याकरिता तुम्हाला एक प्रमाणपत्र पोस्टाकडून दिलं जातं. पाच वर्षाच्या कालावधीनंतर तुम्ही जमा केलेली रक्कम आणि त्यावरील पाच वर्षाचे व्याज असे मिळून जी रक्कम होते ती तुम्हाला सुपूर्त केली जाते. ही देखील एक चांगलीच योजना आहे. यानंतर पहा किसान विकास पत्र. आता यामध्ये शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी विशेष बचत योजना. आता येथे ठराविक कालावधीनंतर तुमची गुंतवणूक दुप्पट होते. म्हणजेच तुम्ही जी काही गुंतवणूक केली असेल त्याच्या दुपटीनं तुम्हाला पैसे मिळतात. मग समजा तुम्ही पाच लाख रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला मिळते वेळीस दहा लाख रुपये मिळतात. तर शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांसाठी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आता यानंतर पहा सुकन्या समृद्धी खाते. मुलींच्या भविष्यासाठी विशेष बचत योजना. आपल्या मुलीच्या जन्मापासून दहा वर्षापर्यंतच्या मुलीसाठी पालक हे खाते उघडू शकतात. आता सुकन्या समृद्धी खाते कसे उघडायचे आणि त्याचे बेनिफिट काय आहेत यावर मी सविस्तर असा एक व्हिडिओ बनवला होता, तो तुम्ही पाहिला नसेल तर आताच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला देतो, तिकडून तुम्ही तो पाहू शकता. आता आपण थोडक्यात पोस्टाचे व्याजदर आणि फायदे पाहूयात. आता पोस्ट ऑफिसच्या विविध योजनांमध्ये चार ते आठ पॉईंट सात टक्क्यापर्यंत व्याज मिळतं.
त्याचबरोबरीनं या सर्व योजना सरकारी असल्याने त्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. विशेष म्हणजे छोट्या रकमेपासून गुंतवणूक सुरू करता येते आणि गरजेनुसार तुम्हाला पैसे देखील मध्ये काढता येतात. आता जी तुमची योजना असेल त्याप्रमाणे तुम्हाला व्याजदर मिळतो. तो व्याजदर असणार आहे चार टक्के ते आठ पॉईंट सहा टक्के. आता आठ पॉईंट सहा टक्के व्याजदर तुम्हाला कोणतीही बँक देत नाही, त्यामुळं पोस्टामधील गुंतवणूक हा एक उत्तम पर्याय असू शकतो. पोस्ट ऑफिसच्या या विविध योजना प्रत्येक भारतीय नागरिकाला आर्थिक सुरक्षा आणि बचतीची संधी देतात. विशेषतः कमी उत्पन्न गटातील लोकांसाठी फक्त वीस रुपयापासून सुरू होणाऱ्या या योजना खरोखरच वरदान आहेत. सरकारी हमी असलेल्या या योजनामध्ये गुंतवणूक करून प्रत्येक व्यक्ती आपले आणि आपल्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करू शकते. तर मित्रांनो, या योजनांपैकी कोणत्याही एका योजनेबाबत तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेन. तत्पूर्वी यापैकी कोणत्याही योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असल्यास तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे. तेथे जाताना तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्यासोबत दोन पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहेत. तेथे येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचं अकाउंट क्रिएट केलं जाईल आणि तुमचं आधार कार्डसुद्धा तुमच्या अकाउंटशी लिंक केलं जाईल. तुम्हाला काही शंका असल्यास त्याही तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती करतो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर आता इथंच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.